नमस्कार, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 62 लाख पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, सरकार थकबाकी भरणार. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 62 लाख पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. राज्यातील 62 लाख पेन्शनधारकांची कल्याणकारी पेन्शन थकबाकी कालबद्ध पद्धतीने वितरित केली जाईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी बुधवारी केली. त्यात आणखी वाढ करण्याचा त्यांचा सरकारचा विचार आहे. वृत्तानुसार ते म्हणाले की केंद्राच्या धोरणामुळे आणि वृत्तीमुळे केरळला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असला तरी राज्य सरकार आपला विकास कार्यक्रम आणि कल्याणकारी योजनांपासून मागे हटणार नाही. वास्तविक एवढ्या मोठ्या संख्येने पेन्शनधारकांकडे पेन्शनचे पैसे थकीत आहेत. दरमहा 1600 रुपये मिळवा. बातमीनुसार मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितले की केरळमधील प्रत्येक लाभार्थीला म्हणजेच पेन्शनर्सला दरमहा 1600 रुपये मिळतील आणि सध्या 5 हप्ते बाकी आहेत. विजयन म्हणाले की यापैकी 2 हप्ते 2024-25 या आर्थिक वर्षात तर उर्वरित 2025-26मध्ये दिले जातील. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत नियम 300 अन्वये याबाबत निवेदन दिले. मुख्यमंत्री म्हणाले की पात्र लोकांमध्ये कल्याणकारी लाभांचे योग्य वितरण व्हावे हे सुनिश्चित करणे ही त्यांच्या सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे ते वेळेत थकबाकी वितरण करतील. पूर्वी पेन्शन दरमहा 600 रुपये मिळत होता, आता तो 1600 रुपये मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.